नगर जामखेड रस्त्यावरील चंदन प्लास्टिक कंपनीला अचानक आग लागली. या आगीत लाखो रुपयांचा माल जळून खाक झालाय, नुकसान झालंय. या आगीचे लोळ दूरवरपर्यंत दिसतायत. आग नेमकी कशामुळे लागली हे समजू शकलेलं नाहीये. आगीवर नियंत्रण प्रस्थापित करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. प्लास्टिक कंपनीला भीषण आग लागलेली आहे. नगरमधली ही घटना आहे. आगीत कंपनीचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. धुराचे लोट अगदी दूरवर पसरलेले आहेत. अग्निशमन दल आग विझवण्याचा प्रयत्न करत आहे.
ही जी कंपनी आहे चंदन प्लास्टिक नावाची कंपनी आहे. या कंपनीच्या बाजूला आग लागली होती. आग कशामुळे लागली अजूनही समजू शकली नाही, परंतु आग इतकी भयानक आहे की कंपनी पूर्णपणे जळून खाक झालेली आहे. याच्यामध्ये प्लास्टिक होतं, त्या प्लास्टिकमध्ये मोठा भडका उडलेला आहे. अग्निशामक दलाच्या गाड्या आल्या पण त्यांनाही आग ही आटोक्यात आलेली नाही. आपण पाहू शकता की युनिट दोन आणि एक हे युनिट जे आहे ते पूर्णपणे जळून गेलेलं आहे. याच्यामधलं असलेलं सामान जे आहे ते पण जळून गेलं आहे. प्लास्टिकपासून कवर बनवलेली कंपनी होती आणि कंपनीला दुपारी जवळजवळ साडे अकरा नंतर आग लागली होती, पण जवळ कुणीही अग्निशामक दल नसल्यामुळं गाडी लवकर येऊ शकली नाही, त्यामुळं ही आग भडकत गेलेली आहे. जवळपास तीन ते साडेतीन कोटी रुपये नुकसान या कंपनीच्या ठिकाणी झालं असून जे मालक जे आहेत ते अहमदनगरचे आहेत, ते या ठिकाणी आलेले आहेत, परंतु त्यांच्या हातामध्ये कुठलीही फरक नसल्यामुळं ही कंपनी जी आहे आपण पाहू शकतो की दोन्ही युनिटमध्ये भयंकर आग आहे, जवळ कोणी जाऊ शकत नाही. जवळपास दोनशे फूट दूरपर्यंत या आगी पोहोचलेल्या आहेत. त्यामुळं शासनाने सुद्धा किंवा इथल्या ग्रामव्यवस्थेसुद्धा जवळपास ज्या कंपन्या आहेत त्यामध्ये सेफ्टी डिपार्टमेंटसाठी अग्निशामक दलाची ती अग्निशामक दल जे आहे जवळ असावं अशी काही लोकांची चर्चा आहे. जवळ इथून पण सहा ते सात किलोमीटर दूर अंतरावरती अग्निशामक दल आहे. जर अग्निशामक दल वेळेत पोहोचलं असतं तर कोट्यवधी रुपयाचं नुकसान हे वाचलं असतं. एकंदरीत पाहता तर येणाऱ्या काळामध्ये अशा ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांसाठी अग्निशामक दल जवळ असावं अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपकसह साहेबराव कोकणे, news eighteen lokmat, Ahmednagar.
या ठिकाणी आपण पाहतो की सारोळा बद्दी या गावामध्ये जे चंदन प्लास्टिक इस्टेट आहे, या प्लास्टिकच्या फॅक्टरीला इथं आग लागल्याचं साधारणतः एक दीड तासापूर्वी कॉल आला होता आपल्या अग्- अग्निशमन विभागाला. आता प्लास्टिकची आग मानल्यामुळं साहजिकच मोठ्या प्रमाणात आग ही पसरलेली असणार आहे. या ठिकाणी आपण राहुरी, त्याचबरोबर एम I D C, त्याचबरोबर व्ही आर डी त्या आणि अ- ahilyanagar महानगरपालिकेच्या आपल्या दोन अग्निशमन दलाच्या गाड्या या ठिकाणी आपण पाठवलेल्या होत्या. परंतु गावामध्ये पाण्याची अ, कमतरता असल्यामुळं आणि लाईट अ, उपलब्ध नसल्यामुळे या ठिकाणी जी आग आहे की ती जी कंट्रोल करायला आम्हाला एक दोन गाड्यामध्ये अ, निश्चित कंट्रोल झाले असते, परंतु पाणी उपलब्ध वेळेवरती न झाल्यामुळं या ठिकाणी आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात ती आग अ, लागून भरपूर मोठ्या प्रमाणात अ, आर्थिक नुकसान झाल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे.